प्रिन्स, हाय कर. हाय. काय करतो तू? काय खातो सोनू? हा, काय दिलंय तुला आईने खायला? हा, डोक्यावर का मारतो? हे बघा माझा प्रिन्स काय खातोय बघा. चिखाच्या वड्या खातोय बघा, घरी केलं आईनी. है ना बाळा, आईने दिलंय ना? आईने केलंय, चीक आणला होता ना, त्याच्या वड्या केल्यात. हा, मलाई मलाई रसमलाई मस्त छान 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 लागते खायला बाळा, छान लागते खायला. नाही छान लागत? तू एकटाच खातो? दीदीला नाही देत? चार दीदीला पण, दीदीला पण चार चार ना.
नाही.
नाही लाजते बघा किती प्रिन्स दीदीला चारायला. मम्मीने ते चिकाच्या वड्या केल्यात ना, ते त्याला दिलेत खायला. <laughs> कोणालाच खाऊन देत नाही येतो, एकटाच खाते लोक. खा, एकटाच खाते, त्याला आवडतात. माझ्या परीला आवडतच नाही असं गोड काही पदार्थ असेल ना तर ती टेस्टसुद्धा घेत नाही, वाससुद्धा घेत नाही त्याचा. ती बघूनच ती तिकडे तोंड करून बसले बघा. ते बघा, तिला वाटलं मी चारेल का काय, म्हणून ती तिकडे तोंड करून बसले. तिला खायचं नाही आहे त्याच्यामुळे. म्हणजे ती आहे ना असे पदार्थ, म्हणजे ती गुलाबजामुन वगैरे असं आपण म्हणजे असं गोड काय बनवतो ना घरात वगैरे, तर ती अशी टेस्ट करून काय बघतच नाही. तिला अशी ते आवडच नाही आहे. तिचं फक्त भात कालवण एवढंच ठराविक, अशा वरच्या गोष्टी ती खातच नाही. म्हणजे समोसा वगैरे असलं, समोसा वडापाव वगैरे असं कधीतरी बाय चान्स कधीतरी, नाही तर तिला त्याची पण काय आवड नाही. वरचं काही आचार पाचार खायची, तिला घरच्याच गोष्टी लागतात. काय बाळा, तोंड कसं केलंय? हा, काय खाल्लंय तू? हा, नीट बस, नीट, ताटात पाय जाईल, नीट बस. आ नको करूस, झोंबी खाऊन जाईल. बाळा झोंबी कुठे आहे? प्रिन्स झोंबी कुठे रे? अरे एवढा काय लाजतो, सांग ना झोंबी कुठे? दीदीला दे, दीदीला दे बरं खायला. चार दीदीला खाऊ चार. हा चार ना.
आई मला पण करायचंय ना कलर.
काय करते तू? हा बघू काय करते. गिरगाट काला करते. आज स्कूलमध्ये काय शिकवलं तुला?
नाही शिकवलं.
का? प्रिन्स मग तुझं दप्तर खोलत होता आता परी.
काय?
हे बघ, टनटडेंग असं दाखवायचं. हे बघ, हे बघ, हे बघ. खा तू, खाऊन दाखव. दीदीला पण चार बाया.
नाही.
दीदीने आ केला, चार दिला.
नाही चाललं.
नाही खाणार बोलते. अगं खा ना जरा, टेस्ट घेऊन बघ.
कशाला ते घेऊन बघू?
येडीच आहे.
मला हे लोक बोलू.
प्रिन्स, प्रिन्स, तुझं नाव काय आहे? प्रिन्स, तुझं नाव काय आहे बाळा?
हे बघ.
प्रिन्स नाव आहे.
हे बघ ना.
हे बघू. सगळ्यांना हाय कर, हाय हाय कर. ठीक आहे, बाय कर. हाय नाही तर बाय कर, कर बाय. तू खाऊ देणार का? हा, हे घ्या खाऊ, खावा ह्या प्रिन्सचा. धरा धरा, दे ना. तू नाही खात ना, तू पण तोंडातच ठेवले. धर, दे सगळ्यांना खायला. मस्त आहे, टेस्टी टेस्टी. नाही देणार ना बावट? बरं, नाही द्यायचं तर बाय कर सगळ्यांना. कर बाय. बस तू एकटाच खात.
हे.
हां, विचार तुम्हाला पाहिजे का खाऊ? मस्त झाले चिकाच्या वड्या आहे ना? ते आपण रात्रीची मलाई खातो नाही का? आपण रात्रीची मलाई खातो, ती गाडीवरची असते ती, तशी तीच बनवली ती. काय बाया, काय म्हणतो? आईस्क्रीम आहे? कोण बोलला आईस्क्रीम आहे? काय आहे? येड बाबा, तूच खा आईस्क्रीम, मला नको गोड. ए, तुझं काय चाललंय ग? गॉगल काय?
शांत बस.
प्रिन्स, बाय कर, बाय कर ना. नाही करणार तर बाय. तू आता सध्या खाण्यात बिझी आहे. चला तर मग बाय बाय. <laughs> उद्या भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.